महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित माझे सर्व बंधू आणि भगिनींना, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींना नमस्कार. मी ओटी सर. आपण सर्व विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानितचे जेवढे काही कर्मचारी आहोत, ज्या पत्राची अगदी चातकाप्रमाणे वाट बघत होतो, ते पत्र आज शेवटी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयामात्र कार्यालयामार्फत निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि ह्या पत्रानुसार नक्कीच आता जी शिक्षणाधिकारी कार्यालयात मार्फत याची जो कार्यवाही होईल ती नक्कीच पूर्ण होईल. तर आपण बघू शकतो की हे जे पत्र आहे, हे पत्र दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निघालेलं आहे, पण आपल्याला प्राप्त मात्र तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. तर या पत्रामध्ये सर्व विभागीय उपसंचालक यांच्यासाठी हे पत्र आहे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व आणि त्यासोबतच शिक्षण निरीक्षक पश्चिम, दक्षिण आणि उत्तर बृहन्मुंबई यांच्यासाठी आहे. या पत्राचा जे विषय आहे तो विषय अतिशय आनंद देणारा विषय आहे की राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत. आता या पत्रासोबत काही संदर्भ दिलेले आहेत, पण या पत्रामध्ये आता हे पत्र निघाले म्हणजे आपला अनुदानाचा सर्वच मार्ग मोकळा झाला असं नाही, कारण की काही जे डॉ डॉक्युमेंट्स आहेत, काही जे कागदपत्रे आहेत, ते कोणते कागदपत्र नवीन आहेत आणि या पत्रामार्फत कोणत्या कागदपत्रावर सर्वात जास्त भर देण्यात आलेली आहे हे सुद्धा आपण बघूया. तर काय काय दिलेलं आहे यासोबत प्रस्तावना दिलेली आहे की वरील विषय संदर्भीय शासन निर्णयानुसार माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा आता अधिक्रमित करण्यात आलेला आहे. म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय आहे तो आता लागू राहणार नाही. तर राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत संदर्भातील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन, त्यानंतर या परिच्छेद क्रमांक दोनमधील अ, ब, क व ड मध्ये नमूद प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, वर्ग, तुकडी किंवा अतिरिक्त शाखांना व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा मंजूर करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच इथं असं लिहिलेलं आहे की शासन निर्णयात नमूद केल्यानुसार.
शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन ज्याच्या अ, ब व क व ड येथे नमूद शाळा व तुकड्या व शिक्षक शिक्षकेतर पदांची संख्या केवळ प्रातिनिधिक स्वरूपाची असून प्रत्यक्ष अनुदानासाठी पात्रता खालील अटी व शर्तीच्या अधीन राहील. हे आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता काय काय अटी व शर्ती आहेत ते आपण बघूया. सर्वात जास्त भर इथं दिलेली आहे की शिक्षकांची संख्या नवीनतम संच मान्यतेनुसार, आता ही नवीनतम संच मान्यता म्हणजे कोणती, तर सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार निश्चित केली केली जाईल. त्यासोबतच इथं दिलेलं आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या संच मान्यतेमध्ये फक्त ज्या विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची पडताळणी झाली आहे त्यांच्याच विचार केला जाईल आणि या संच मान्यतेच्या नुकसान निकषानुसार अनुज्ञेय पदे व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग अनुदानास पात्र राहील. त्यासोबतच इथं असं सुद्धा दिलेलं आहे की शासन मान्यतेसाठी सद सादर केलेल्या प्रस्तावात नमूद शाळा किंवा तुकड्या किंवा शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी संबंधित शिक्षण संचालक स्तरावर कायमस्वरूपी जतन करणे व सदर यादीमधून छाननी करून प्रत्यक्ष पात्रता ठरविण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. आणि त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाची संच मान्यता आधार क्रमांक पडताळणी पूर्ण झालेल्या विद्यार्थी संख्येच्या आधारे होणार असल्यामुळे विद्यार्थी संख्येमध्ये व त्यामुळे पात्र होणाऱ्या पदांच्या संख्येमध्ये वाढ अथवा घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संच मान्यतेअंती तसेच शाळा किंवा तुकडीनिहाय पात्रता फेरपडताळणीमुळे पदांच्या संख्येत घट होत असल्यास सदर घट विचारात घेऊन त्यानुसार पदे कमी करण्याचे अधिकार शिक्षण संचालकांना प्रदान करण्यात आलेले असल्याने याबाबत आवश्यक ती छाननी किंवा तपासणी करून याबाबतचे कारणमीमांसेसह सुस्पष्ट आदेश निर्गमित करणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्यांची संच मान्यता, ती संच मान्यता कुठली, तर चोवीस पंचवीसची संच मान्यतेनुसार जर पदे कमी झाली असेल तर त्यांच्यासाठी थोडासा धोक धोक्याची काय आहे ही घंटा आहे. तर पुढे लिहिलेलं आहे की सदर शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती ही बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख, ज्याला आपण फेस रिकग्निशन म्हणतो, प्रणालीद्वारे नोंदविण्यात येत असल्याची खात्री करावी. या शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक दोन ज्यामध्ये अ, ब व क मध्ये नमूद शाळा व तुकड्यांबाबत बायोमेट्रिक उपस्थिती अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे दैनंदिन उपस्थिती नोंद व त्याच्या तीन महिन्याच्या डिजिटल रेकॉर्ड अनिवार्य राहील. या तरतुदीचे पालन करणाऱ्या शाळा व तुकड्यांनाच अनुदेय अनुदान हे अनुज्ञेय राहील. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांची बायोमेट्रिक देणे किंवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे त्यांची उपस्थिती नोंदवणे, सोबतच विद्यार्थीची जी दैनंदिन उपस्थिती आहे ही सुद्धा आपल्याला करावी लागेल आणि त्याच्या जे काही आपण काय म्हणतो प्रूफ आहे ते आपल्याला जमा करावं लागेल. उक्त शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक दोन ड येथील शाळा व तुकड्यांवरील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थि उपस्थितीची अट पूर्ण करण्याकरिता सहा महिन्यांची मुदतसुद्धा देण्यात येत आहे आणि या अटीची पूर्तता होईपर्यंत वेतन अनुदान रोखून ठेवण्याचे अधिकार ते माननीय आयुक्त शिक्षण यांना प्रदान करण्यात आले आहेत. समजा तुमच्याकडे जर बायोमेट्रिक नसेल किंवा चेहरा ओळख नसेल तर सहा महिन्याच्या आत तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आता आपण ऑलरेडी एवढे थांबले आहोत, तर हे आपल्याला सर्व आताच जर केले तर आपला अनुदानाचा मोर मार्ग हा मोकळा होईल. तर असे शाळांची माहिती संबंधित शिक्षणाधिकारी यांनी संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत संचालनालयाला सादर करायची आहे. म्हणजे संचालनालय स्तरावर यांना जमा करणे आहे. म्हणजे शिक्षणाधिकाऱ्याकडून कोणाकडे जाईल, शिक्षक शिक्षक शिक्षण उपसंचालकाकडे आणि शिक्षण उपसंचालकाकडून हे संचालक कार्यालयावर सादर करण्यात येतील. इथं जी पटसंख्या आहे याची अट दिलेली आहे की डोंगराळ व दुर्गम भागातील शेवटच्या वर्गातील पटसंख्या ही वीस असावी, तर डोंगराळ व दुर्गम भाग वगळता अन्य भागामध्ये शाळेच्या शाळांमध्ये शेवटच्या वर्गातील विद्यार्थी पटसंख्या किमान तीस असावी. म्हणजे तुमची जर एक ते सात किंवा एक ते आठ असेल तर सातवी किंवा आठवीची तीस असावी, आठ ते दहा जर असेल तर दहाव्या वर्गाची असावी आणि अकरावी बारावी असेल तर बारावीची असावी. या प्रयोजनार्थ डोंगराळ व दुर्गम भाग म्हणजेच नियोजन विभागाच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार निश्चित केलेला डोंगराळ व दुर्गम भाग विचारात घेण्यात यावा. त्यासोबतचा जो काही नियोजन विभागाचा जो निर्णय आहे त्यानुसार ही कार्यवाही केली जाईल. म्हणजे ते जे जे भाग डोंगराळ व दुर्गम म्हणून त्यांनी घोषित केले आहे त्यांचाच विचार करण्यात येईल. तर शासन निर्णय क्रमांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा, सोळा जुलै दोन हजार तेरा, चार जून दोन हजार चौदा व चौदा ऑगस्ट दोन हजार चौदामधील निकषांप्रमाणे शाळा जरी अनुदानास पात्र ठरत असली तरी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरती संदर्भात आरक्षण धोरणाचे पालन केलेले नसेल अशा शाळांना अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे आपल्याला आरक्षण धोरणाचे पालन करणे आवश्यक आहे आणि त्यानुसार आपल्याला जे आपल्याला काही काय म्हणतो आपण रोस्टर आहे ते सादर करावे लागेल. शाळेमध्ये सर्व शिक्षकांच्या आधार कार्डसह कार्डसह वैयक्तिक मान्यतेचे आदेश सरळ प्रणालीत भरणे आवश्यक राहील आणि त्याची एक प्रतसुद्धा देण्यात जोडण्यात यावी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद व शाळा ज्यावेळी शंभर टक्के अनुदानावर येतील त्यावेळी जी आपली जी निवृत्ती वेतन योजनेतल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना यांना मान्य राहतील असे सुद्धा इथं दिलेलं आहे. सदरू शाळेमध्ये सध्या रिक्त असलेल्या व भविष्यात रिक्त होणाऱ्या पदांवरील शिक्षक भरती प्रवेशास प्रवेशाबाबत किंवा शिक्षक भरती सेवा प्रवेश विषयक प्रचलित नियमानुसार तसेच पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करणे बंधनकारक राहील. त्यासोबतच इथं दिलेलं आहे की या शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार पात्र होत असलेल्या शाळा किंवा तुकड्या तसेच सध्या अंशतः अनुदानित तत्वावर अनुदानाच्या विविध टप्प्यावर असलेल्या शाळा किंवा तुकड्यांवरील विद्यार्थी संख्या भविष्यात कमी झाल्यामुळे अशा शाळा किंवा तुकड्या अनुदान पात्रतेच्या निकषानुसार अपात्र ठरणार असतील तर अशा शाळा किंवा तुकड्यांचे अनुदान थांबविण्याचे किंवा कपात करण्याचे किंवा शाळा बंद करण्याबाबत यथास्थिती निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित शिक्षण संचालक यांना प्रदान करण्यात आलेले आहे. आणि असं सुद्धा लिहिलेलं आहे की जे काही शासन निर्णयाचे जे परिच्छेद क्रमांक दोन आहे त्यामध्ये अ, ब आणि क येथील टप्पा अनुदानावरील शाळा तुकड्या व त्यावर कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनुदान पात्रता शासन निर्णय दिलेला आहे पंधरा अकरा दोन हजार अकरा आणि सोळा सात दोन हजार तेरा दिनांक चार सहा दोन हजार चौदा आणि चौदा आठ दोन हजार चौदा व या शासन निर्णयातील विविध निकषाच्या अधीनतेने तपासण्यात यावी व त्यांच्या आधारे अनुदान पात्रता निश्चित करण्यात यावी. त्यानंतर इथं दिलेलं आहे की ज्या शिक्षकांना नव्याने प्रथमच वेतन व भत्ते अदा करावयाचे आहेत, म्हणजे ज्या अघोषित शाळा सॉरी अघोषित शाळा होत्या ज्यांना आता वीस टक्के येणार आहे त्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता योग्य असल्याचे मूळ कागदपत्र व जावक नोंदवही पडताळून खात्री करावी. अतिशय महत्त्वाचे आहे, जे पहिल्यांदाच काय करणार आहेत, वीस टक्के पगार घेणार आहेत. अशा प्रकारे खात्री झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यास प्रत्यक्ष वेतन व भत्ते अदा कर करावयाची कार्यवाही करावी आणि अशा प्रकरणांमध्ये बनावट किंवा बोगस कागदपत्रांच्या आधारे शाळा मान्यता अथवा इतर मान्यता प्रदान करण्यात आल्याचे निदर्शनास आल्यास संबंधिताविरुद्ध छाननी अधिकाऱ्यांच्या स्तरावरून फौजदारी कार्यवाही करण्यात यावी, अशी स्पष्ट सूचना इथं दिलेली आहे. त्यासोबतच या शासन निर्णयाद्वारे प्रत्यक्ष अनुदान द्यावयाच्या शाळांना क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांच्या स्तरावर नियमबाह्य वेतन अनुदान दिल्याचे लक्षात आल्यास अथवा शाळा मान्यता, खाते मान्यता इत्यादी अनुषंगाने आदेश नियमबाह्य पद्धतीने प्रदान झाल्याचे निदर्शनास आल्यास अशा शाळांचे अनुदान थांबविण्याची कार्यवाही करावी. तसेच अशा प्रकरणांमध्ये संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याविरुद्ध उचित कार्यवाही करण्याचे किंवा प्रस्तावित करण्याचे अधिकार आयुक्त शिक्षण यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. नंतर दिलेलं आहे की अनुदानाचा वाढीव टप्पा देय होत असलेल्या शाळा किंवा तुकड्या तसेच शिक्षक शिक्षकेतर पदांच्या संख्येमध्ये कोणत्याही स्वरूपात वाढ अपेक्षित नाही. कमी झाले तर कमी करतील, पण वाढ मात्र अपेक्षित नाही. आणि ज्या शाळा तुकड्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या वीस टक्के, चाळीस टक्के अथवा साठ टक्के टप्प्यावर सध्या घेत आहेत त्याच शाळा किंवा तुकड्या शिक्षक शिक्षकेतर पदांना अनुदानाचा वाढीव टप्पा अनुज्ञेय राहील.
आणि अनुदानाच्या टप्प्यावर असलेल्या शाळा किंवा तुकड्यांवर कार्यरत शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संख्येत कोणत्याही कारणास्तव वाढ होत असली तरी अनुदानाचा वाढीव टप्पा केवळ ज्या पदांना अनु अनुदानाच्या पूर्वीच्या टप्प्यावर अनुदान प्राप्त झालेलं आहे त्याच पदांना आता वाढीव टप्पासुद्धा अनुज्ञेय राहील. नंतर पुन्हा संच मान्यताविषयी दिलेले आहे की संच मान्यता करताना एकाच शाळेमध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित किंवा स्वयंअर्थसहाय्यित तत्वावरील तुकड्या असल्यास अशा शाळेबाबत संच मान्यता करणारा कर करताना सर्व शाखा व तुकड्यांची संच मान्यता एकत्रित व युनिट म्हणून करण्यात यावी. नंतर दिलेलं आहे की वरीलप्रमाणे खातरजमा केल्यापासून हे अतिशय महत्त्वाचे आहे की सात दिवसात प्रत्यक्ष अनुदान देय असल्याचे आदेश संबंधित कोण देतील, शिक्षणाधिकारी किंवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी निर्गमित करावेत असे स्पष्ट निर्देश आहेत. म्हणजे दहा तारखेपर्यंत हे सर्व आदेश आपल्याला मिळतील. सोबतच वरील तरतुदीच्या अधीनतेने अनुदानासाठी वाढीव अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या शाळा किंवा तुकड्यांना दिनांक दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून अनुदान अनुदेय राहील असं सुद्धा लिहिलेलं आहे. आणि त्यासोबतच राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचे आदेश शासन निर्णय क्रमांक जे दिलेला आहे तेरा मे दोन हजार पंचवीसच्या अन्वये निर्गमित करण्यात आलेले आहेत. या उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी अंमलबजावणी झाल्याशिवाय प्रत्यक्षात अनुदान वितरित करण्यात येऊ नये. आणि मुद्दा क्रमांक तीनमध्ये शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलेल्या शाळा, तुकड्या, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी संचालनालय स्तरावर कायमस्वरूपी जतन करणे व सदर यादीमधून छाननी करून प्रत्यक्ष पात्रता ठरविण्याबाबत शासनाचे निर्देश असल्याने त्या संदर्भात आपल्या स्तरावर तात्काळ कार्यवाही करून अहवाल संचालनालयास सादर करावा. तसेच मुद्दा क्रमांक चार, सहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा व सोळाबाबत संचालनालयास उचित कार्यवाही करण्याबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये निर्देशित केले असल्याने त्या संदर्भातील कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालय सादर करावा. आणि इथं असं सुद्धा दिलेलं आहे की शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार पात्र ठरलेल्या शाळा व तुकड्यांव्यतिरिक्त विविध कारणांमुळे पूर्तता न केल्याने अनुदानासाठी जर शाळा अपात्र ठरलेल्या प्राथमिक किंवा माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शाळा तसेच वर्ग, तुकड्या व अतिरिक्त शाखा यांना महाराष्ट्रात स्वयंअर्थसहाय्यित शाळा अधिनियम दोन हजार बाराच्या नियम नऊनुसार विवक्षित शाळा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या शाळा व तुकड्यांना शासनाकडून कोणतेही अनुदान अनुज्ञेय नाही. त्यानंतर क्षेत्रीय कार्यालयाची जबाबदारी काय असेल हे अगदी महत्त्वाचे आहे की सदरहू शाळा किंवा तुकड्यांना प्रत्यक्ष अनुदान वितरित करण्यापूर्वी संबंधित शाळा जे काही शासन निर्णय आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकराच्या, सोळा जुलै दोन हजार तेरा, चार जून दोन हजार चौदा आणि चौदा ऑगस्ट दोन हजार चौदामधील तसेच.
या शासन निर्णयातील सर्व निकष व अटींची पूर्तता करीत असल्याबाबत खात्री केल्याबाबतचे संबंधित शिक्षणाधिकारी, मग ते प्राथमिक असो की माध्यमिक असो, किंवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शासन निर्णयासोबत जोडलेले प्रमाणपत्र साक्षांकित करून संचालनालयास सादर करणे. म्हणजे मागे आपलं जे काही जी आर आलेला होता त्याच्या मागच्या बाजूला जे प्रमाणपत्र होते ते माननीय प्राथमिक आणि माध्यमिक यांचे शिक्षणाधिकारी किंवा माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी काय करायचे आहे, साक्षांकित करून संचालनालयाला सादर करायचे आहे. प्रत्यक्ष अनुदान वितरित करण्यापूर्वी युडायस, सरल व अन्य प्रणालीनुसार सर्व माहितीची सत्यता पडताळणीची संयुक्तिक जबाबदारी शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांची राहील. अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांसंदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या असल्यास त्याची शहानिशा करून सदर शाळांना अनुदान वितरित करण्याचे अथवा अनुदान रद्द किंवा स्थगित करण्याचे अधिकार शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना प्रदान करण्यात आलेले असल्याने आपल्या शाळा किंवा वर्गतुकड्यांच्या अनुदानाबाबत प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने शहानिशा करूनच अनुदान देय ठरते किंवा नाही याबाबतचा स्वयंस्पष्ट अहवाल अभिप्रायासह संचालनालयास सादर करण्यात यावा. ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरिता टप्पा अनुदान प्रस्तावित करण्यात आलेलं आहे त्याच मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या टप्पा अनुदान हा अनुज्ञेय राहील आणि सदर मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पद, राजीनामा, बदली, समायोजन, सेवानिवृत्ती व इतर कोणत्याही कारणांमुळे रिक्त झाले असल्यास अशा पदांना मात्र टप्पा अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. आणि सद्यस्थितीमध्ये ज्या शाळा वर्गतुकड्या बंद असतील त्या शाळांच्या अनुदानाबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये व तसा अहवाल हा संचालनालयास सादर करण्यात यावा. आणि नंतर दिलेला आहे की शासनाचा हा स्वेच्छाधिकार आहे. हा जो पॉईंट आहे अतिशय महत्त्वाचा आहे, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की शाळा अनुदानास पात्र झाली म्हणजे त्या शाळेस अनुदानाचा हक्क प्राप्त होत नाही. अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळांना अनुदान मंजूर करणे हा शासनाचा स्वेच्छाधिकार असून निधीच्या उपलब्धतेनुसार शासन निकषपात्र शाळांना अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेईल. सदर अनुदान हे भूतलक्ष्मी भूतलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही. राज्याची आर्थिक परिस्थिती, वेळोवेळी उपलब्ध होणारी आर्थिक संसाधने, राज्याच्या गरजा व त्यांच्या प्राधान्यक्रम विचारात घेऊन शासन अनुदानाच्या सूत्रात बदल करीत करील व ज्या शाळा शाळांना अनुदान मंजूर करण्यात आले नाही त्या शाळांना जेव्हा अनुदान मंजूर करायचे असेल त्यावेळचे अनुदान सत्र त्यांना लागू राहील. वरीलप्रमाणे वेतन अनुदानासाठी मान्यता दिलेल्या शाळा किंवा तुकड्यांवरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन अनुदानावरील खर्च खालील लेखाशीर्षाखाली उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात येईल. इथं मागणी क्रमांक दिलेले आहे, लेखा शीर्षक वेगवेगळे दिलेले आहेत, हे सर्व लेखा शीर्षक इथं दिलेले आहेत. या लेखा शीर्षकातून ही मागणी भागविण्यात येईल. अशा प्रकारचा हा जो पत्र आहे. आणि सदर शासन निर्णयातील अनुदानास पात्र शाळा, वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा यांना आवश्यक निधींची तरतूद प्राप्त झाल्यानंतरच वेतन अनुदान वितरित करण्याची कार्यवाही करावी. तसेच आपल्या कार्यालयाकडून शिफारसीसह संचालनालयास प्राप्त अघोषित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा किंवा वर्ग किंवा तुकड्या अतिरिक्त शाखा मूल्यांकन प्रस्तावाची संचालनालय स्तरावर पडताळणी करून निकषांची पूर्तता करणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा किंवा वर्ग किंवा तुकड्या किंवा अतिरिक्त शाखा यांची यादी सोबत सादर करण्यात येत आहे. या प्रथमदर्शी पात्र शाळा व तुकड्या व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची टप्पा अनुदान अनुज्ञेयतेबाबत तपासणी करून वीस टक्के अनुदान मंजूर करण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार शासन निर्णय जे आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे मधील अटी व शर्तीनुसार आपल्या स्तरावर तपासणी करून पात्र आणि अपात्र शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय तुकड्या अतिरिक्त शाखा संदर्भातील अहवाल संचालनालयास सादर करण्यात यावा, असे हे शिक्षण उपसंचालक माननीय शरद गोसावी आणि माननीय डॉक्टर महेश पालकर मा जे प्राथमिक शिक्षण उपसंचालक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालक कार्यालय आहे त्यांच्याकडचे हे पत्र प्राप्त झालेले आहे. असे नवनवीन आणि वेगवेगळे पत्र आपल्याला सर्वात प्रथम आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत प्राप्त होत राहतील. पुन्हा एक विनंती की व्हिडिओ आवडल्यास लाईकचे बटन दाबा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.